मी
भाऊ!
ए, ए काळे, अ, कायला भेडवाली माणसं का? मी तर बी मला कसं झालं, माझ्या धकधक होईल की काळजामध्ये.
मला वाटलं पडशील की बेस्ट होऊन तुला पा टाकाय म्हणलं त्या बाजावर पालत.
का पागल आहेस का? मला भिडी तुला कळतं का नाही थोडं वेळ?
काय कळतं का नाही म्हणलं बघ सोन्याची एकदा मजा कशी असते.
काय कर? अगं आधीच अ, का अंधारात काळी जर दिसती तर अजून का अंधारात भिडव माणसं.
तुझं असं काळा मा काळा जात ना अजिबात तुला सांगायला लागले पहिली गोष्ट.
मग कायला भिडीच माय कसं धक धक
तुला काय होतं रे काळा काळा? तुला अप्सरा निघला का कुठला त्या चंद्रावानी?
धक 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 करल्या की माझ्या काळजामध्ये.
धगधग करायला लागले करून.
आणि आणि मेलो बिलो असतो मी तर आता भिवून.
मी काय मी काय करू? मेला मेला असं करून तुला बिहू दाखवून देशील.
मी काय करू क- तोड काढला जर अजून लागली लगेच भारी बोलाय.
तुझ्या अंत कोराच आहे दोन पटीने तसं स्व- स्वतःच नाही ना माझं.
अरे, मग ती किती काळे जर दिसायची ना म्हणून बेडा होता असं कोपऱ्यामधलं, पण मी यायलो तिकडून घरातून तर बाहेरून.
आणि तू दात तर अजून दिसू दिसणार झाले, डोळे फक्त दिसायला तर.
हं, आणि तुझे तुझे काय दिसायले?
आणि दात तरी दिसायला लागलीत का?
हं, कोण?
माया तर दिसते, मी तर जरा गोरी असेल. तुझ्या म्हणतो नाही ना, तुझा अप्सरा आहेस कुठला आता करतो कोण टाकणार ती?
हा असू दे, पण मी भिडवीत नाही ना कोणाला. कोण टाकायले कोण टाकायला रे? काय माहिती कुठून पडायले. तूच फेकीत असेल तिकडे, तुला असेल कोणाला तरी फेक म्हणून.
हो इथून पाठीमागून मी टाकले की रे.
माझ्या ट- माझ्या माझ्या टकोऱ्यामध्ये औषधीची बाटली हाण म्हणून टाकला असशील.
मी एवढी पागल नाही ना तुझ्यासारखी. आधी मी इथून सटकलेली.
पागल हो. कुठून सटकलीस मग?
तुझा हिकाला दिमाग हिकडं, हिकाला दिमाग हिकडं आहे, कळलं का तुला?
माहिती आहे किती शहाणी आहेस ती.
हो माहित आहे की शानी हो तिकडे काय माणूस इथं काय हे करायला लागले की होय लगेच यायचं.
वय, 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 वय. हो तिकडे. मग काय मग काय
काय करलीस का? हे करलीस का ग? हे करायला लागलीस का ग?
मग काय भिडीलच मला? तुला कोण भिड म्हणलं होतं का?
त्या दिवशी पण आडावर तसंच बसलं की तसंच, हिकडं पण बसलं की तसंच, आता पण तसंच.
मी आता बी तसंच. मग मला भिडी की मग इकडून घरातून यायला लगे.
नाही रे वागा, तुझी अशी माया का ती? नाही रे वागा सोन्या अशी करते की म्हणजे लय माया करशील माझा हाणत नसतो.
हं, लय शहाणी आहेस माहिती आहे. नाही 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 तिकडे घरात भिडी येणार तिकडे हल.
जाते मग तिकडं तू. अजून कोणता माणूस आहे तुझी वाट बघत बस.
हा वाट बघ. मग तुला बी समजायला सांग ना, असं हाणायला लावीन ना तुला आता पप्पा आल्या. बीडी होते का दुसरे? होय
जा आपला धंदा बघ ते घरात जाऊन करायचं जा.
हा आपला धंदा बघ.
भाकर तुकडा काढून जाऊन झोप.
सांगायचं का तुला? बाका तुकडा मधी मम्मी बोलवली उठ.
केलाय बेसन जाऊन खाऊन झोप.
हा, हा, जा अगं तुझ्या मम्मी बोलवली जा जा.
बेसन केलंय जाऊन खायची गप. जायचं तुझा.
हं, हात असं नाही तर असा हात धरी पिंगळी ना असा असा पिंगळ का?
अयो
हा अयो हाल नको.
मला लागत नाही का? मला नाही का जीव समजत नाही का?
मला जीव नाही का? गायला भेटवली दुसऱ्याला. जा घरामध्ये.
मी काहीतरी लागलंच का रे?
हं, जा जा घरात.
ए बाये, तुला कसं होईल रे?
जा.